चल चल इकडं चल बाटुल्या. मार्केटला आलोय बघा इकडं मंडई ही. हा चल चल चल, कोथमीर न्यायला आलोय आम्ही. दुर्गा आले माझ्या संग. चल इकडं चल. बघितलं का आता हे म- कोथमीर का घेतली माहिती का? आमचा ओम्या म्हणतोय पप्पा मला चिकन खायचं, दोन दिवस झालं म्हणत होता. प्रियंकाने आले आले मला सांगितलं, म्हणली ओम आहे ना चिकन मागतोय अहो. मग बाबा चिकन एक घेतलंय, खाणार कोणच नाही, फक्त मी आणि ओम आणि प्रियंका. आई खात नाही काय नाही चिकन. झालं का? ओके दर ओके. अ, तू कशाला तसं करत आली? हे दर हातात. हा शाबास, घेतलं बघा. हा, जा गाडीकड, गाडीकड जा, जा गाडीकड जा, गाडीकड जाऊन बस, गाडीवर जाऊन बस. आलो मी. हा जा, आलो आलो. हो इथून जा, हो इथून, हो इथून, इथून रस्ता आहे. हो इथून, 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 हो इथून माग ना. मटण खायचं होतं ना तुला? पोलीस लाईट परत आणू. मटण खायचं होतं ना तुला? कसली पोलीस लाईट म्हणतोय काय की पोलीस लाईटच मग परत चला आणू. कसली पोलीस लाईट कोणाची बघितली? हे धर हे.
काय हो
पोलीस लाईट मागतोय या.
कसली पोलीस लाईट
तसली सायकलला पुढं बसवले निळे रेड अँड ब्लू,
त्या पोरांचे बघितलेलं म्हणतोय सायकल कच्च आहे शिजवायचं कच्च आहे बाळा हे कच्चं आहे.
तसली आणायच्या. बरं आणू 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 आपण.
तसलीच मग.
तू खाते का नाही मटण?
अरे पोरांनी काय केलं सांगू का?
हा हा
तो ती वायर घेतली आणि तो त्या बोर्डात घातली, ठेंगी बटन दाबलं, ठेंगेच उरले, वायर जळली, दोघे हात काढला त्यांनी बाजूला.
अहो दोन दिवस काल झाला मरणाची वास आली.
कुठली होय लाईट?
हे काय हो किती बरं
तिथं होते की आता कुठे गेली किती वास
तो टाकली घेतली होती की तिथं
नेली का पोरांनी?
ही पोर कृष्णा आणि वाम्या एकत्र आली ना काहीतरी उद्योग करते आणि काहीतरी चिटकून फिटकून बसते आणि आई घाली.
दोघ
कुठली लाय वायर ही? काय वायर ही
नाही पांढरी लाईटीची.
ती नाही, दुसरी पांढरी वायर होती.
कुठनं आणली होती त्यांनी?
अहो मोबाईल बघतोय तरी त्यात खूपच नाही.
हे अगं बघ ह्याच्या खाली गवली, ह्याच्या खाली, ह्याच्या खाली.
मला तर वाटलं त्याने भतवडाच मारली.
काढ बरं.
आता म्हटलं नाही त्या बोर्डात घातली.
आता नाही, मगाशी गवली त्यांना, आता कुठं टाकली कोणाचं त्यांनी.
अहो इथं ठेवली होती की मी आता
आता त्यांनी पुन्हा घेतली होती हातात, वाम्याने घेतली होती दुसरं.
पळवली वाटतं नाव सांगता म्हणून पळवली ह्यांनी. राधा
फायनली प्रियंकाने केलं बघा चिकन. असं
पॅन्ट घाल
चिकन खायचं होतं तुला. हा हा खा खा खा, तुझ्यासाठीच केलंय.
हा. अयो पाडलंस का?
तर फायनली प्रियंकाने मटण बनवलंय बघा इकडं मस्त पैकी चिकन, भाजी फिजी भात हे.
तुझ्या हात घालतो का? हा मला घालतोय तिखट नाही लागायचं लय.
आणि ओमला खायचं होतं मिठाचं, त्यासाठी स्पेशल बनवलंय.
टाकू लय तिखट नाही लागायचं.
बघितलं का? ते म्हणतोय कोणाला मला मटण खायचंय, रोज म्हणायचं मम्मीला. आणलं मी.
नाही ते कधी मागत नाही अहो.
तुला सायकल आहे, सायकलसाठी माग लागलाय.
होय किती दिवसात आणलंय? दोन तीन महिन्यात ना आणलंय.
हा
मग असंच आणता तुम्ही भाव आल्यावर. ए धर बंद.
असू दे आता, चला जेवण करतो मस्त पैकी.
पोरांनी खाल्ले. राधाला एकदा हाका मारत ती आहे नाही.
राधू बाळा चल.
चल
आणि हिला मोबाईल पाहिजे. हा देतो, धर धर.
चल.
काय
सांगत आहे सायकल आणि ओमराजे पोलीस आहे.
पोलीसची लाईट आणि एक सायकल आणायची तुला.
हा एवढाच
अजून काय आणायचं बाळा? पोलीसची लाईट कुठं बसवायची?
सायकलला.
सायकलच्या पुढं बसवायची का?
हा
तुझ्या डोक्यात कोणी घातलंय सायकलचं खोळ? सायकल आणा, सायकल आणा.
पोरं खेळतात तिथं.
मला पाहिजे,
काय म्हणतात पोरं तुला?
पोरं नाहीत काय म्हणत, एक पोरग येतंय खेळायचं, कोण आहे मला पण माहिती नाही. त्याची सायकल आहे वाटतं नवीन, त्याला रंगीत लाईट आहेत, ते बघून त्याला याड लागलं सायकलच आण.
होय,
मला पण पाहिजे,
अभ्यास करणार का सायकल आणल्यावर?
मग अशी मला ढाका हाणत होता. काय म्हणतात पोरं तुला? तुझ्याकडं सायकलच नाही, काय काय म्हणतात सांग की.
मला
काय म्हणतात ग राधू?
सायकल आणले तर ते करतो, काय म्हणतात उठाराटा करतो, चैन
पाहिजे.
सांग की काय म्हणतात, काय म्हणतात पोरं?
काढीत
मग आणतो सायकल.
गेल्या बारीची मोडून टाकली.
लगा तुला तीन सायकली आणले, मग तीन तीन मोडले, अजून मागतो.
पप्पा तुम्ही मला तुम्ही मला जर आणली का त्याला सांगता सारखं.
त्याचा हात गप बसत नाही.
बरं आण.
लागले भांडणं आणायच्या
मला पाहिजे
तुला काय आणायचं बाट्या?
भांडणं लागले आणायच्या आधी.
तुला काय आणायचं?
पाहिजे
तिचा विलाजच कोण चलून देत नाही आणले तरी.
मला पाहिजे मला पाहिजे.
हिला बोलायचं येत नाही तर काय होतं. बरं आणू आणू पेम
सांगत असं तुम्ही सांगत नाही.
आणू की बाळा, पेमेंट झाले आणू सायकल.
एकदा लाजून दाखव मग, लाजून दाखव. हा
सांगत मला सांगा
आणतो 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 सायकल. पेमेंट पेमेंट झाले आणू बाळा, पैसे नाहीत आता.
तुम्ही नाही, तुम्ही ना काढून सगळ्याचे सांगा, सगळ्याचे
दोन दिवस दमले का नाही तुला? थांब की, आणायची ना.
आणू हा, सा सांगतो मी, पैसे पाठवतो हा तिकडं पुण्याला गेल्यावर.
सांगा. नाही पहिले सांगा
आणू आणू आणतो म्हणलं की आणतो.
हसतय उदास करतय,
सांगताचे सांगायला.
हा सागर दादाला सांगतो सायकल आणून दे म्हणून.
हसतय डफर. पोरगी कपडे का घाला नाही, रडतेच आहे, बनेल घालायला लागला.
चल बाट्या झोप लवकर, चल मायापाशी चल.
काय झालं हिला? हो का
हाय सगळ्यांना, मी आज पप्पाचा मोबाईल घेतला आणि पप्पा झोपल्यात. मम्मी पप्पाचं लॉक नाही माहिती, ते तसलं असतं का ना तिथून वरती तिथलं, हां तिथून.
कॅमेरा कॅमेरा. हा
तर मम्मी माझ्यासाठी पोहे बनवते इथं. पोहे इथं आहेत आणि दुर्गा
मी कसं मध्ये मध्ये करते बडबड, मम्मीला याड लावते हाय का नाही, काहीच काम करू देत नाही नीट नाटक.
अयो लोणचं दाखवते क्यूट. इकडं ओम आहे, तिकडं टी व्ही चालू केलं, दुर्गाचा फोटो.
गाडीची चार्जिंग संपली, लावतो चार्जिंगला.
हम्म तिकडं पप्पा झोप, इकडं दुर्गा आहे.
ए लाईटीकडे जाऊ नको.
मम्मी कसं करायचं असतं पोहे सांग आता तू.
माहित नाही काय तुला?
माहिती की टमाटर घ्यायचं असतं, मिरची, कांदा, पुन्हा पोहेला भिजवायचं असतं.
बघ सुरू कोथिंबीर आहे.
म्हणजे ती घाण काढते तेल टाक
मोहरी संपली, आज नाही मोहरी टाकायची.
नको टाकू.
हम्म. आणि मी आज
शेंगदाणे राहिले की नाही ते पाणी तर काय या पोरीला करा, सारखी फ्रीज उघडते करते. शेंगदाणा काढायला
नाचा. काय देऊ तुला?
आणि
मोबाईल मोबाईल पाहिजे.
कॅमेरा तरी पुसलाय.
अय चल प्रियंका, चल की दळणं देते. चल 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 लवकर. दळणं दळली का? दळली का दळणं?
दळले नाही, दळण केलंय आता.
मग तीच की काय म्हणतात त्याला दळणं, काय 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 त्यातलं काढलं का ते काय असं का काय करते या?
करताय काय जावा तिकडे. कपडे आणाय गेलते, बाळाय टाकले ते बघा कसे झाले. सगळ्या गावात झाडून काढते त्या डांबरीला.
होय.
हो का शर्ट मी नाही दिला तिने नाही.
झाडू दिलाच आहे तुम्ही तिला.
पांड्या कुठे गेलाय?
त्यांनी गेल्यात बाहेर शूटिंग करतात. चल हात पाय धु. आताच कपडे घालून घातले होते गन पावडर करून ह्याला. सगळे घाण झाले.
चला आपण दळणं ठेवायचं, चला.
कपडे बदल चल.
असं सरळ जाऊन घेऊ का
जाते
कुठं या
बाजरीचं, गव्हाचं, ज्वारीचं थोडं थोडं.
दे चल. कुठे येत आहेत का या असं ह्याच्यामुळं तर काय करा. राधू झोपली का? राधू राधू झोपली बघा आता.
ते उठव दुपारी झोपली घरी.
मला आता दळण आणायला जायचे ते दळण.
ठेवती सुटी.
काय काय घ्यात? बाजरी, गहू, ज्वारी. बघा यात बाजरी, त्यात गहू आहेत खाली आणि ह्याच्यात
थोडं थोडं बाजरी खराब व्हायला लागली ठेवा.
ह्यात ज्वारी. बरं ठीक आहे, ते नाही पण
म्हणलं तुम्ही आहे तवर खाता भाकर.
आलो.